नमस्कार, मी राजरत्न जोंधळे. टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यात मान्सूनने अखेर जोरदार हजेरी लावली असून मुंबईसह ठाणे, रायगड, पालघर आणि कोकणातील अनेक भागात पावसानं रविवारी संध्याकाळपासूनच चांगलाच जोर धरला. हवामान विभागानं 22 जिल्ह्यांना येलो, ऑरेंज आणि रेड अलर्ट दिला असून काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. तर धरणांच्या पाणीसाठ्याबाबतही दिलासादायक माहिती समोर आली. अनेक प्रमुख धरणांमध्ये समाधानकारक साठा असून मुंबईपासून कोकण, विदर्भ, पश्चिम MAHARASHTRA ते मराठवाड्यापर्यंत चांगला पाऊस झाल्यानं खरीप हंगामासाठी गती मिळण्याची शक्यता आहे. राज्यात पावसाने अखेर जोर पकडला असून रविवारी संध्याकाळपासूनच मुंबई, ठाणे, कल्याण आणि वसई विरार परिसरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अनेक सखल भाग पाण्याखाली गेले असून वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली. हवामान विभागानं रायगडसाठी ऑरेंज अलर्ट तर रत्नागिरीसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांनाही ऑरेंज अलर्ट देण्यात आला. कोकण किनारपट्टीवर अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर MAHARASHTRAत नाशिक, अहिल्यानगर आणि जळगाव जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला. तर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पश्चिम MAHARASHTRAतील पुणे, सातारा आणि कोल्हापूरमधील घाटमाथ्यांवर पावसाचा जोर राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. धरणांच्या पाणीपातळीबाबत बोलायचं झालं तर मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये सध्या समाधानकारक साठा आहे. विहार धरणामध्ये 32.57%, मोडकसागरमध्ये 26.12%, तुलसी धरणामध्ये 28.90% एवढं भरलं आहे. पुणे विभागातील खडकवासला धरण हे 46.97% भरलं असून मुळशी, पवना, वीर, पानशेत आणि चासकमान धरणामध्ये 13 ते 45% पाणीसाठा आहे. कोकणातील गडनदी धरणात 65.85% तर सिंधुदुर्ग, रायगड आणि पालघरमधील अनेक धरणात 30 ते 66% पाणीसाठा आहे. मराठवाड्यात मात्र अजूनही काही ठिकाणी पावसाची प्रतीक्षा आहे. येलदरी, तेरणा, मांजरा धरणात काही प्रमाणात साठा असून काही धरणं अजूनही अर्धवट भरलेली आहेत. नागपूर विभागात तोतलाडोह धरण 51.79% भरलेलं असलं तरीही काही धरणं पूर्ण रिकामी असल्याने विदर्भात अजूनही पावसाची गरज आहे.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.